बँकेच्या व्याजदरापेक्षा गुंतवणुकीवर भरघोस परतावा देण्याचे आमिष दाखवून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तब्बल 1 कोटी 58 लाख आणि फसवणूक करण्यात आली. ही खळबळजनक घटना दिग्रस येथे उघडकीस आली आहे. संपूर्ण घोटाळ्याचा मास्टरमाइंड असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या केंद्रप्रमुखाला पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गिरीश किसन दुधे असे मास्टरमाइंड केंद्र प्रमुखाचे नाव आहे. तसेच त्यांचे साथीदार विनोद कुमार दुधे, अपर्णा दुधे, मनोज पाटील असे गुन्हे दाखल करण्यात आलेल्या 5 जणांची नावे आहेत. शाळेचा केंद्रप्रमुख गिरीश दुधे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत दिग्रस येथे डी ग्रो कॅपिटल आणि विश्वांजली व्हेंचर या नावाच्या 2 वित्तीय संस्था सुरू केल्या आणि त्यामध्ये गुंतवणूकदारांना गुंतवणुकीवर भरघोस परतावा देऊ असे आमिष दाखवण्यात आले होते.
मी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन दिग्रस, दिनांक 6/1/2026 रोजी पोस्टे दिग्रस येथे गुन्हा रजिस्टर नंबर 006/26, कलम 318 कंसात 4, कलम 316 कंसात 2, 3 कंसात 5, जो पहिला 420 406 प्रमाणे आहे, हा गुन्हा गिरीश किसनराव दुधे, विनोद किसनराव दुधे, अपर्णा विनोद दुधे, मनोज अशोक पाटील वर्धा, पुष्पांजली दिनेश रणधेरिया वर्धा अशा 5 आरोपींच्या विरोधात वैशाली संजीव कुमार गुडेपल्लीवार यांची व इतर साथीदारांची 1 कोटी 58 लाख रुपयांना आकर्षक गुंतवणुकीच्या नावाखाली फसवणूक करून घडलेला आहे. त्यापैकी 2 आरोपी आम्ही अटक केले असून त्यांना दिनांक 9/1/26 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. उर्वरित 3 आरोपींचा पोलीसची टीम शोध घेत आहे. अशा पद्धतीनं फसवणूक केल्याचा हा दिग्रस तालुक्यातील पहिलाच गुन्हा असेल. माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आमची संपूर्ण टीम काम करीत आहे आणि या गुन्ह्यामध्ये लवकरच पुढील आरोपी अटक होतील आणि सदर गुन्ह्यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हा व्यवस्थित हे करून चार्जशीट केले जाईल.
ओके.